आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महाराष्ट्रातील ग्रामीण भागाची जीवनवाहिनी असलेली लालपरी अर्थात महामंडळाची एस टी बस ही आता सत्याहत्तर वर्षाची झाली आहे. पुणे नगर मार्गावर एस टीची पहिली बस एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी धावली होती. त्या निमित्ताने एक जून हा एस टीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. फक्त छत्तीस बेडफोर्ड बसेसवर सुरू झालेला हा प्रवास गेल्या सत्याहत्तर वर्षात जवळपास पंधरा ते सोळा हजार बसेसपर्यंत पोहोचला आहे. दररोज जवळपास पंचावन्न लाख प्रवाशांची वाहतूक महामंडळाच्या बसेसद्वारे केली जाते. देशातील सर्वात मोठे प्रवासी वाहतूक महामंडळ असलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून राज्यातील प्रवाशांना चांगली व दर्जेदार सुविधा देण्याचा सतत प्रयत्न केला जात आहे. अशातच प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्याचे परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी महिलांप्रमाणेच पुरुषांना देखील एस टी बसच्या प्रवासात तिकीट सवलत देण्यासाठी नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून एस टी महामंडळ आपल्या प्रवाशांना कमी गर्दीच्या हंगामात आगाऊ तिकीट आरक्षणावर जवळपास पंधरा टक्के तिकीट सवलत देणार आहे. अलीकडेच पार पडलेल्या एस टीच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त यशवंत नाट्य मंदिर येथे आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात बोलताना महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक म्हणाले की, गेली सत्याहत्तर वर्ष ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता चांद्यापासून ते बांध्यापर्यंत आणि गावखेड्यापासून ते वाडी तांड्यापर्यंत समाजातील सर्व घटकांना सातत्याने प्रवासी सेवा देण्याचे काम एस टीने केले आहे. कमी गर्दीच्या हंगामामध्ये प्रवाशांची संख्या वाढावी म्हणून लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान आगाऊ आरक्षण म्हणजे ॲडव्हान्स रिझर्वेशन करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरामध्ये पंधरा टक्के सवलत देण्याची घोषणा परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. फ्लेक्सी फेअर असे या योजनेचे नाव असणार आहे. पुढच्या महिन्यापासून अर्थात येत्या जुलै महिन्यापासून ही योजना लागू होणार आहे. याचा फायदा ई शिवनेरी सारख्या बसेसने प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना होणार आहे. या फ्लेक्सी फेअर योजनेमुळे तिकिटामध्ये किती रुपयांची बचत होणार? समजा फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ तुम्हाला ई शिवनेरी बसने मुंबईला जाण्यासाठी सहाशे रुपये तिकीट आहे. जर का तुम्ही कमी गर्दी असणाऱ्या हंगामात आधीच तिकीट बुक केले तर हे तिकीट तुम्हाला फक्त पाचशे दहा रुपयांना मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.